पप्पा करतात का नाही कधी कधी असं? तुला सांगितलं ना अभ्यास कर, सांगितलं तर मी तुला अभ्यास कर. कोण म्हणतं? कोण म्हणतं? पप्पा म्हणतात. म्हणतात की नाही? ए प्रियो, पप्पा म्हणतात की नाही? तुला सांगितलं तुला अभ्यास कर, पण तू अभ्यास करायच्या ऐवजी पोगोच पाहत बसली. काय केलं? आणि ते पप्पाने पाहिलं. मग पप्पाने सांगितलं होतं अभ्यास कर, एकदा सांगितलं होतं, मग दुसऱ्यांदा नाही, मग दुसऱ्यांदा जरा काना खाली वाजून सांगावं लागत. ना ना सॉरी पप्पा, सॉरी पप्पा, सॉरी पप्पा, मी आता अभ्यास करते, मी आता अभ्यास करते. पण बरं का, हे पप्पा लय भारी असतात. मुलींवर यांचा हात कधीच वाहत नाही. खरं सांगा ए प्रियो, खरं सांग, त्या बाबांनी तुला मारलं कधी? छॅट, एकही पोर नाही म्हणणार. दापील दापील. बापाचं पुरीवर लय प्रेम असतं महाराज, कारण त्याला माहिती आहे ही बिचारी अठरा वीस वर्ष माझ्याजवळ राहणार, बरोबर ना? ए बापा हो, आठवा पुरी किती दिवस राहिले तुमच्यापाशी? आणि ये गोड गडी गडी जन्माला आल्यापासून तर बाप घालूपर्यंत जवळच. म्हणून यांना आई बापाचं महत्व कळत नाही, पण यांना कळतं, या पोरींना. माझे पप्पा, पप्पा कसे आहात, बरे आहात का? हो महाराज, तुम्हाला मी अतिशयोक्तीने बोलत नाही. माझ्या लास्ट नंबर पोरीचं जमलं तर मी महिनाभर रडत होतो. आमच्या गाडीचा आवाज ऐकला ना तिनं, फायरिंग ओळखायची आमची गाडी आली म्हणून. दरवाजा उघडून दारामध्ये उभी. बरं, एवढ्या पुरी बापावर प्रेम करतात आणि या पुरींचे बापावर लय प्रेम असतं. अधूनमधून बापाला, बाबा पप्पा कसे आहेत, बरे आहेत का, आई बरी आहे का, व्यवस्थित चाललंय का? तो म्हणतो, बाई तुझं कसं चाललंय? बाप एवढा चौकस बुद्धीचा असतो, तुमच्या लग्नात सुद्धा तो त्या पोराची चांगली चौकशी करतो आणि मगच तुम्हाला देतो. कोण? पण आता तसं नाही राहिलं. I love you, बस मी आणि तू. सडकच्या कामावर जातात आता, सडकच्या कामावर. I love you वाले सडकच्या कामावर आहेत. याची नोकरी गेली आणि ती भिकारी झाली. I love you अशी वान आणि हाणावा वाटत. येड्या हळदी पळून जाणाऱ्या पोरींची गावात आई बापाची किती चव जाते जरा डोक्यात जाते का तुमच्या? कोणाची पोरगी रे, हे कोणी याची पोर? काय पोरीला संस्कार लावले, कोणची ग, हे कोणीची? ती आई होक्सा बोक्षी रडते बरं. त्या बापाला गावात तोंड दाखवाय जागा नाही राहत पोरी हो. आताचे बाप शिकलेले, सुज्ञ बाप आहेत, त्यांची इज्जत घालू नका गावात आपल्या बापाची. एखादा मुलगा आवडला, प्रेम असेल तर वडिलांना सांगा, पप्पा चांगला मुलगा येतो, असं सांगत चला. आता शिकलेले बाप बाप सुद्धा शिकलेले आहेत.
पण आई वडिलांची चव जाईल असं एकाही मुलीनं वागायचं नाही, लक्षात ठेवा तुम्ही. हे माझे अंतिम शब्द तुम्ही डोक्यात ठेवा सगळ्या पोरींना. तुम्ही तुमच्या बापाचीच पोर नाही, माझ्याही पोरीचे आहेत तुम्ही, माझी लेकरं आहेत तुम्ही. आई वडिलांच्या नावाला शेवटच्या श्वासापर्यंत जपायचं आपण.